येवला शहराला नगरपालिकेकडून पाणीपुरवठा करणारा टप्पा क्रमांक दोन येथून जी पाईपलाईन पाणी फिल्टर करण्यासाठी येत होती ती पाईपलाईन फुटल्याने शहराचा पाणीपुरवठा हा खंडित झाला होता आता ती पाईपलाईन दुरुस्त झाली असून ते काँक्रीट करण वाढण्यासाठी दोन दिवस लागत असल्याने शहराला सोमवारपासून सुरळीत पाणीपुरवठा होणार असल्याचे सांगण्यात आले आहे स्टार टू महाराष्ट्र मुख्य संपादक साकीर शेखनाशिक येवला मान्य भुजबळ साहेबांनी दोन एवला दोन तीन दिवस पाणी पुरवठा होत नव्हता तेव्हा त्या ते, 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 मला त्यांनी फोन केला काय काय प्रॉब्लेम ते बघून घ्या दोन दिवसापासून मी इथं येऊन हे काम आम्ही एवला क कर्मचारी हे करत आहे मेन लाईन ही वॉटर सप्लायला येते ती, ती ते तिलाच मोठा होल पडलेला होता तर काल सर्व का का ते काल ज दोन मोठे मोठे जेसीपी आणून ते क्लिअर केलं व कॉन्क्रीट केलं तर सोमवारपर्यंत सुरळीत पाणी पुरवठा होण्याची आशा आहे तरी नागरिकांनी यांची दखल घ्यावी तरी सर्व नागरिकांनी हे पाणी जपून वापरावे व पाण्याची आवश्यकता भासल्यास नगरपालिकेत संपर्क साधून तेथे पा वॉटर पा वॉटर पाणी हे देण्यात येईल याची नोंद घ्यावी नागरिकांनी